जळगाव शहरात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळूचे वाहने सुसाट व रेतीच्या माफियांचा जिल्ह्यात धुमाकूळ ही मालिका सातत्याने मराठी चोवीस तासने लावून धरली होती. त्याचा परिणाम म्हणजे काल रात्री अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तहसीलदार गोविंद शिंदे यांनी अखेर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. नद्या सौंदर्यीकरण नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पर्यावरण मोठ्या प्रमाणावर धोका येण्याची शक्यता असताना रेती माफियांचे मात्र रेती चोरण्याचे सत्र सुरू आहे. मात्र तहसीलदार गोविंद शिंदे यांनी देखील रेती माफियांच्या विरोधात कारवाई सत्र हाती घेतले आहेत. मात्र हे कायम असेच सुरू राहणार काय, हा सुद्धा एक प्रकारे मोठा प्रश्न आहे. तहसीलदार रस्त्यावर तर उतरले आहेत, पण त्यांना यात कुठपर्यंत यश येईल हे वेळच सांगणार आहे. महसूल मंत्र्याच्या जिल्ह्यात उशिरा का होईना अधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरण्याचा कार्यक्रम आता हाती घेतला आहे. मात्र खेडी आव्हाण्यात रात्रीच्या वेळेत ममुराबाद मार्गे शनीपेठ या भागात मोठ्या प्रमाणात रेतीचे वाहने सुरू आहेत. याकडे सुद्धा आता लक्ष घालण्याची गरज निर्माण झालेली आहे.
अवैध वा गौण खनिजाच्या वाहतुकीच्या अनुषंगाने एकंदरीत महसूल प्रशासनानं आता काट टाकलेली आहे. गेल्या दीड महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा अनधिकृत वाहनांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि मुख्यतः खेडी आव्हाने आणि ममुराबादकडून जे काही चोरटी गौण खनिजाची वाहतूक होती तिला पुरेसा पायबंद घालण्याचे प्रयत्न आम्ही केलेले आहे. याच्यामध्ये निश्चितपणाने उणीवा येतात, कारण रात्री अपरात्री कारवाई करावी लागते. दिवसभर तुमचं दैनंदिन कामकाज संपल्यानंतर अतिरिक्त कामकाज आमच्या बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी करावं लागतं आहे. परंतु तरी देखील अशा चोरीला आणि अशा प्रकारांना आळा घालण्याच्या अनुषंगाने आम्ही पुरेसे प्रयत्न केलेले आहे. बऱ्याचशा वाहनधारकांवर आम्ही आतापर्यंत दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये नवीन महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमातील सुधारणेनुसार सदरच्या प्रत्येक वाहनधारकाकडून आम्ही आता शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र त्याचं करून घेतलेलं आहे.